सोमवार दिनांक 9 जानेवारी रोजी तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील जागृत अशा म्हाळोबा मंदिराच्या शेजारी भाजपाचे आमदार तथा धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत चर्चा करत पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार व माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जहरी शब्दात टीका केली. या शेतकरी मेळाव्याच्या व्यासपीठावर भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. दोडी येथील जागृत अशा म्हाळोबा मंदिराच्या शेजारी सोमवार दिनांक 9 जानेवारी रोजी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. यावेळी तालुक्यात आगमन झालेल्या पडळकरांचा भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी झालेल्या शेतकरी मेळाव्याच्या व्यासपीठावर भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुराडे, मनोज शिरसाट, दर्शन भालेराव, मारुती शिंदे, राजाभाऊ पोमनर, संकेत सानप, किशोर देशमुख, गंगाराम शिंदे, साहेबराव शिंदे, सोमनाथ शिंदे, सागर शिंदे, उत्तम मानकर, संतू जाधव आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि म्हणून या तालुक्यामध्ये थोडंफार जरा तरुणांच्या हाताला काम मिळतंय. परंतु साहेब, आजही या ठिकाणी आमच्याकडे औद्योगिक क्षेत्रासाठी अनेक ठिकाणी जमिनीचं आरक्षण झालेलं आहे वर्षानुवर्षाचं, परंतु त्या ठिकाणी उद्योग सुरू होत नाही. आपण शासनामध्ये आहात, शासन आपलंच आहे, शिंदे फडणवीस यांचं सरकार आहे, भाजप आणि शिंदे बाळासाहेब ठाकरे गटाचं शासन आहे. आणि म्हणून आपण अतिशय प्रभावीपणे आमच्याकडे आता आपण जर विचार केला तर दारणाचं पाणी MIDC करता आलेलं आहे, त्यामुळे नवीन उद्योजकाला इथं यायला काहीच अडचण नाहीये. पाणी मुबलक आहे, विजेची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी थर्मल पॉवर स्टेशन आहे आणि नवीनच अकोले तालुक्यामध्ये सौर ऊर्जेचा प्रकल्प केंद्र शासनाच्या वतीनं शेजारीच असलेल्या अकोले तालुक्यात होते, त्यामुळे विजेचा तुटवडा नाही. नाशिक पुणे ही रेल्वे जातीये, मुंबई नागपूर हा समृद्धी महामार्ग जातोय, सुरत हैदराबाद हा पण महामार्ग जातोय. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला इंडस्ट्री व्हावी, या ठिकाणी वाहतुकीची सुद्धा सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. नव्यानं परत इंडस्ट्री व्हावी ही आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. या तालुक्यामध्ये एक मायनर इरिगेशन भोजापूर झालेलं आहे, त्याचं जर सांडव्याचा उंची वाढवली साहेब तर त्याच्यामध्ये पाणी साठा जास्त होईल की जेणेकरून या परिसरामध्ये त्याचे कालवे आलेले, कॅनल आलेले, आणि मग या शेती करायला जरा फायदा, शेती करायला जरा शेतकऱ्याला उत्साह येईल. कारण सणाच्या दिवशी तर प्रत्येकाच्या घरोघर पोळ्या असतात, पावसाळ्यात सगळीकडे पाणी असतात, पण पावसाळा संपून गेल्यानंतर आमच्या जमिनीला लवकरात लवकर ज्याला आपण म्हणतो खडक आहे.
ज्या देवाचा तुम्ही आता दर्शन घेतलं, ज्याचा आशीर्वाद घेतला, त्याचा आशीर्वाद घेतल्यानंतर माणूस पुन्हा मागे वळून बघत नाही. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुमचं भविष्य याही पेक्षा जास्त उज्ज्वल आणि जाज्वल राहणार आहे. साहेब, या भागातील तमाम जनता तुमच्यावर, तुमच्या वक्तृत्वावर आणि तुमच्या नेतृत्वावर फिदा आहे. आजच्या या सभेच्या ठिकाणी संख्या जरी कमी असली पडळकर साहेब, तरी समाज तुमच्यावर मनापासून प्रेम करतो, तुमच्यावर लोकांची निस्सीम श्रद्धा आहे. आणि जसा एक काळ गोपीनाथ मुंडे साहेबांनी गाजवला, तशाच पद्धतीने येणारा भविष्यकाळ हा तुमच्यासारख्या तरुण नेत्यांचा आम्हाला दिसत आहे. आणि म्हणून समाजाच्या अनेक लोकांच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. आम्ही दैनंदिन वृत्तपत्र आणि टीव्ही चॅनेलवर बघत असताना लोकांना एक तुमचा स्वभाव आवडतो. तुम्ही शरद पवार, अजितदादा पवार यांना सातत्याने शिंगावर घेता आणि म्हणून महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणून तुमचं नाव लौकिक झालेलं आहे. ही लोकांमध्ये भावना रुजलेली आहे. खरं तर इतक्या मोठ्या माणसाला नडायची ताकद आणि क्षमता भल्या भल्यांमध्ये नाही, परंतु तुम्ही सातत्याने त्यांना जेरीस आणता, इतके मुद्दे तुम्ही त्यांचे सापडवता की त्यांना सुद्धा तुम्ही दिलेल्या टोल्यांना प्रत्युत्तर देणं कठीण होतं. अशी अवस्था तुम्ही या मोठ्या नेत्यांची करून ठेवलेली आहे. आणि म्हणून अशा या ढाण्या वाघाला येणाऱ्या नजीकच्या भविष्य काळामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं ही आम्हा सर्व जनतेची अपेक्षा आहे.
म्हाळोबाच्या चरणी प्रार्थना आहे आपली.
याच देवाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि मंत्री झाल्यानंतर साहेब पुन्हा एकदा याच देवाला नारळ फोडण्याकरता तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. आज जी जनता जमलेली आहे याच्या कमीत कमी 10 पट जनता या ठिकाणी जमेल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. साहेब, आजही सुदैवाने म्हणा का दुर्दैवाने म्हणा, आपल्या समाजामध्ये काही प्रमाणामध्ये भटकंती चालू आहे. आपल्या समाजाचे अनेक लोक आजही शेळ्या मेंढरं घेऊन गावोगावी हिंडतात फिरतात. म्हणजे खऱ्या अर्थाने भटक्या विमुक्त जमातीमध्ये आपले लोक आजही आहेत. यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची चांगली सोय होण्यासाठी कसोशीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. साहेब, आपला समाज हा कष्टकरी समाज आहे, शेतकरी समाज आहे, माती उपसणारा समाज आहे, प्रचंड घाम गाळणारा समाज आहे. आपले मुलं शासकीय नोकऱ्यांच्या जेव्हा जेव्हा स्पर्धा परीक्षांना जातात तेव्हा मैदानी खेळामध्ये आपली मुलं अव्वल असतात. धावायच्या परीक्षेमध्ये 1 नंबर, गोळाफेकीमध्ये 1 नंबर, भालाफेकीमध्ये 1 नंबर, उंच उडी लांब उडीमध्ये 1 नंबर.
खेळामध्ये आपल्या मुलांना कोणीच पराजित करू शकत नाही. आपल्या मुलांच्या अंगात रग आहे, पण आपली मुलं कमी कुठं पडतात? जिथं बौद्धिक चाचणी येते, जिथं प्रश्नपत्रावर उत्तरं लिहायची असतात, त्या ठिकाणी दुर्दैवाने आपली मुलं खूप कमी पडतात. आणि मग ह्या मुलांच्या शिक्षणाच्या अनुषंगाने, या मुलांच्या स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने, या मुलांच्या अभ्यासिकेच्या अनुषंगाने आपल्याला सर्वांगीण विकास आपल्या समाजाचा जर करायचा असेल, आपल्या मुलाबाळांचा करायचा असेल, तर शिक्षणावर प्रचंड महत्व भर आपल्याला द्यावाच लागेल.
शेतकरी मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना विविध शेतीविषयक प्रश्नांसह दोडी येथील म्हाळोबा हा नवसाला पावणारा देव आहे, याच म्हाळोबाचे दर्शन घेण्यासाठी मी पुन्हा पुन्हा येत राहीन असे वचन दिले. म्हाळोबा देवस्थानाच्या विकासासाठी निधीची कमतरता अजिबात पडू देणार नसल्याचे सांगत जिल्ह्यामध्ये आणि सिन्नर तालुक्यामध्ये भाजपाचे खासदार व आमदार निवडून द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. सोबत त्यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार व माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर पुन्हा एकदा जहरी शब्दात टीकास्त्र सोडले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सरकार आता या ओबीसीच्या घटकाच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा विचार करत आहे. अनेक काही दुरुस्ती असतील, अनेक काही विषय असतील तर निश्चितपणे आपण करू. आता धनगर समाजाचा विषय मेंढपाळांचा आला, त्यांच्या भाषणामध्ये आलं की आपला भटकंती करणारा समाज आहे. ही खरी गोष्ट आहे. आपला पूर्वींपासून मेंढपाळीचा व्यवसाय आहे. पशुपालक आणि गोपालक हे पृथ्वी निर्माण झाल्याच्या नंतरचे हे पहिले घटक आहेत. त्यामध्ये आपण पशुपालक आहोत. परंतु जेव्हा फॉरेस्टचा कायदा आला आणि मग जंगलात जायचं बंद, कुरणं बंद, तिथं मेंढपाळांनी जायचं नाही, गेलं तर त्या मेंढपाळांना दंड करायचा. आता बुलढाण्यामध्ये मी गेलो होतो मेंढपाळांच्या कार्यक्रमाला, एका मेंढपाळाला 2.5 लाख रुपयाचा दंड केला. आता मेंढ्याची किंमत किती, 2.5 लाख रुपयाचा दंड. आता आपली मेंढरं इकडे तिकडे बसतात, तिथल्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी मग ते नाटक चालू करायचं. तिथं 2,500 ट्रॉल्या मेंढ्यांचं लेंडी खत होतं, ते म्हणले आता इथून उचलायचंच नाही. आता 2,500 ट्रॉल्याच्या मेंढी खताची किंमत काय झाली? 10,000 रुपये इथलं सुद्धा ट्रॉली देत नाहीत. लेंडी खत देतात का मेंढ्यांचं? नाही देत. ते म्हणले उचलायचंच नाही. मग दादागिरी, मग मारहाण, मेंढ्यात सोडा, 5,000 रुपये द्या, 10,000 रुपये द्या, बकरं द्या, काही द्या. कुठं गावात गेलं तिथला पुढारी असला, एक बकरा आम्हाला द्या. हा काय तुझ्या बाच आहे? काहीच नाही. पण दादागिरी, गरीब माणसांच्या वरती अन्याय करायचा. आणि सरकारचं आम्ही कधी काय घेतलं नाही. 1 रुपये सरकारच्या मिंद्यात मेंढपाळ नाही या महाराष्ट्रातला. दुसरा विषय आम्ही हा मांडला की तुम्ही आम्हाला जातीवर नर द्या ना दुसरे. आमच्या मेंढ्या आमच्या आजोबाकडे होत्या, त्याच मेंढ्या आता आमच्याकडे आहेत.
त्याचं वजन बी जास्त वाढना, त्याला दर बी जास्त मिळाला. ज्या जगाच्या पाठीवरती ज्या मेंढ्या आहेत, ज्यांचं वजन फास्ट वाढतंय, जे चांगले जातीवंत नर आहेत, त्या नराची माहिती सरकारच्या माध्यमातून घ्यावी आणि ते आमचं इथलं वातावरण बघावं, तिथलं खाणं पिणं त्याला पचतंय का व्यवस्थितपणे, त्याची सगळी माहिती घ्यावी आणि तशा पद्धतीचं ब्रीड आम्हा सगळ्या महाराष्ट्रातील धनगर समाजाला द्यावं, अशा पद्धतीचा एक चांगला प्रयत्न सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आता हे सगळे विषय झाले. महत्वाचा विषय लागायला आरक्षणाचा, तर मी तुम्हाला ठामपणे सांगतो, आरक्षण मिळाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, त्याची तुम्ही चिंता करू नका. आता तर एक मोठा विषय पुढे आलाय आणि सभागृहामध्ये मी तुम्ही मांडला, जर 56 लाख बोगस असतील तर सरकारकडे आम्ही मागणी केली की आम्हाला आता बोगस म्हणून तुम्ही बाजूला करा, 1 कोटी 5 लाख मधनं हे 56 लाख वजा करा, तुम्ही 14 आमदारक्या सोडा, 2 खासदारक्या सोडा. आम्ही आता बोगस आहे म्हटल्यावर आम्ही तुम्ही आमचं मोजताय आणि परत म्हणताय की आम्ही ओरिजिनल आहोत आणि हे बोगस आहेत, तर बोगस आहेत तर आम्हाला आता काहीच नको. मग तुमच्या 14 आमदारकी जातील, 2 खासदारकी जातील, बजेट जाईल, आदिवासी मंत्रालयाची सुद्धा गरज असणार नाही, कारण या राज्यामध्ये फक्त 1.5 ते 2 लाख लोकांना अनुसूचित जमातीचं सर्टिफिकेट दिलाय जे व्हॅलिड झालाय. इसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भारी भागीदारी. अरे आमची संख्या इतकी आहे, आमची भागीदारी कुठं आहे? काहीच नाही. आणि मग आम्ही कोणाच्या मागे पळतो? राष्ट्रवादी. काय दिलं पवारांनी? विचार केला करणार का नाही? कधी करणार? नातू आता कुठला आदेश झाला क्रिकेटचा, त्याला बॅट नीट धरायला येत नसेल, झाला ना. अरे आज राज्यातली इतकी क्वालिटीची पोरं आहेत क्रिकेटमध्ये, त्यांना तिथं जवळपास पण येऊ देत नाहीत. मोठं राजकारण चालू आहे, पण आपण नुसतं बघत बसणार, आपण नुसतं बोलत बसणार. अजित पवार कसा बोलतोय, काय त्याचं दुखतंय बोलायला, काय अडचण आहे? राज्यच ताब्यात आहे ना. काय कुठल्या त्यांच्या घरातलं द्यायचं होतं? राज्य सरकारचे पैसे आहेत. राज्य सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे आहेत? हे तुमचे पैसे आहेत, तुमच्या टॅक्स मधून जात आहेत सरकारकडे पैसे, ते पैसे परत आपल्याकडे येत आहेत. जनतेचं सरकार असतंय, लोकप्रतिनिधी तिथं नावाला आहे. हे काय आमच्या घरचे पैसे नाही. उद्या आमदार फंड दिला आम्ही, ते काय आमच्या बापाचे पैसे नाहीत, तुमचेच पैसे आहेत, आमच्या माध्यमातून येत आहे. पोस्टमनची भूमिका आहे लोकप्रतिनिधीची. इकडून टपाल तिकडे द्यायचं, तिकडून टपाल इकडे द्यायचं. पण या लोकांनी अशी अरेरावी केली की जणू काय आमच्या बापाच्या उतार्यावरूनच काढून आम्ही तुम्हाला देतोय, असा भाव, असा भाव. सभा मंडप दिला, 25 वर्ष गावाला मागं राहायचं, 25 वर्ष. काय तुम्हाला देवळाला सभा मंडप दिलं ना, सगळ्यांना मिळाला. आज लाखो लोक इथं येतात, इथं का नाही विकास झाला, का नाही निधी आला? तुमचा लोकप्रतिनिधी नाही, तुमची बाजू मांडणारा माणूस नाही. मी आज अभिमानानं सांगतो, 10 कोटी रुपये मला आता या अधिवेशनामध्ये दिले नगर विकास खात्यानं, आणि मी महाराष्ट्रातल्या सगळ्या अहिल्यादेवींच्या स्मारकांना ते पैसे दिले. सगळ्या स्मारकांना तुमच्या जिल्ह्यात 2 ठिकाणी दिलेत, त्र्यंबकेश्वरला आणि नाशिकला, बुलढाण्याला दिलेत. मुंबईमध्ये बसायला ठिकाण नाही म्हणून मायाका मंदिराच्या समोर 1 कोटीचा सभा मंडप मारायला पैसे दिलेत.
कळंबोलीला 1 कोटी रुपये दिलेत. सांगलीमध्ये महाराष्ट्रातला पहिला यशवंतराव होळकरांचा पुतळा आपण बसवतोय कलेक्टर ऑफिसच्या समोर, तिथं 70 लाख रुपये फाउंडेशनला दिलेत. मला काही इकडे उभं राहायचं आहे नाही, पण माझं काम आहे. ज्या अहिल्यादेवीने अखंड देशभर काम केलं, हिंदू धर्माचं रक्षण केलं, हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्या अहिल्यादेवींची स्मारकं ज्या ज्या गावात आहेत त्या त्या गावाला निधी देणं एक जबाबदारी म्हणून माझं काम आहे. आता तर अहिल्यानगर अहमदनगरचा विषय पुढे आलाय आणि त्याचे ठराव घ्या, गावागावातले पाठवून द्या, बैलगाडी भरून आपण सरकारला पाठवून देऊ. आपण अहिल्यानगर केल्याशिवाय शांत बसणार नाही आणि सरकारनं पाठिंबा दिलाय या सगळ्या विषयाला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा विषय हातामध्ये घेतलेला आहे, त्यामुळं अहमदनगरचं नाव हे पुण्यश्लोक अहिल्यानगर होणार, त्याची चिंता तुम्ही करू नका, काही जणांतरी होणार. असे अनेक विषय घेऊन आपण पुढे चाललोय. तर नाशिक जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं परिवर्तन झालं पाहिजे, लोकांच्यात परिवर्तन झालं पाहिजे, मन परिवर्तन झालं पाहिजे. मताचं राजकारण बाजूला सोडून द्या, आपण जरा वैचारिक दृष्ट्या पुढे आलं पाहिजे. आपण कुणाच्या बरोबर आहे, कुणाची बाजू घेतोय, कुणाचं नुसतं वाहवा करतोय, तर हे सगळे विषय आपल्या आजोबांनी केलं, पंजोबांनी केलं, आपल्या वडिलांनी केलं, ते आता आपण करून चालणार नाही. जर आपण तीच चूक परत केली तर परत माती खावी लागेल 3-4 पिढ्या, परत तुम्हाला कोण विचारणार नाही, तुम्हाला कोण नीट बोलणार नाही. सन्मानाची खुर्ची कधी कोण तुम्हाला असं देत नसतं. या राजकारणामध्ये सत्तेची खुर्ची हिसकावून घ्यायला शिका, गावागावामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घाला, लोकांना मदत करण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं अशा पद्धतीची मी तुम्हाला विनंती करतो. आणि शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगतो, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, व्यासपीठावरचे सगळे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये जागरूकपणे आता राहिलं पाहिजे.